माझ्या विरोधात कोण लढणार आहे हे मला माहीत नाही सुप्रिया सुळे. मुख्यमंत्री बारामतीत येत असतील तर आम्हाला आनंदच आहे. आतापर्यंत मला कोणत्याच कार्यक्रमाचे निमंत्रण आलेलं नाही. मला या सगळ्या कार्यक्रमाची माहिती पत्रकारांकडून मिळाली आहे. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचे जे कार्यक्रम असतात यात दोन हजार पंधराच्या जी आरनुसार स्थानिक खासदारांचं नाव घ्यावं लागतं. हा राज्य व केंद्र सरकारचा प्रोटोकॉल आहे. राज्य सरकार प्रोटोकॉल फॉलो करणार का नाही? नितीन गडकरी हे वारंवार संसदेत बोलत असतात, हा प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे असं सांगत असतात. मी धर्मेंद्र प्रधान यांच्याशी बोलेल, ते तसं वागणार नाहीत. ऑन बारामतीकर निनावी भूमिका पत्र हे पत्र वाचलं नाही, याबाबत मी माहिती घेऊन बोलेल. रोहित पवारांना जो मतदारसंघ द्यायचा होता त्याचा निर्णय संपूर्ण कुटुंबात आला होता. यात ajit pawar स्वतः उपस्थित होते. खरं आहे ते सगळं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली तर काही ठिकाणी ओला दुष्काळ पडला आणि याची चर्चा तर सभागृहात झालीच पाहिजेत. ऑन सुनेत्रा पवार. माझ्या विरोधात कोण लढणार आहे हे मला माहीत नाही. अजून विरोधकांचा अधिकृत उमेदवार जाहीर झालेला नाही. भारतीय जनता पार्टीशी माझी वैचारिक लढाई आहे. हा जनता दरबार नाही, मी जनतेचा सेवक आहे. मी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आले आहे. अनेक वर्ष बारामतीमध्ये काम करण्याची पद्धत वेगळी होती. सत्तेचं विकेंद्रीकरण झालंच पाहिजे. आमदारांच्या कामामध्ये कधीही लुडबुड करण्याचा प्रयत्न मी केलेला नाही. सत्तेत असताना मंत्र्यांकडे जाऊन नागरिकांची कामं करणं एवढंच माझं कर्तव्य आहे. अनेक दिवस या राज्यातील गृह मंत्रालय संपूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. अशा राज्यातील चुकीच्या ज्या घटना आहेत त्या गोष्टीला राजकीय रंग देणे योग्य नाही. सत्तेत असलेले आमदार जर पोलीस ठाण्यात जाऊन गोळीबार करत असतील तर ते योग्य नाही. पुण्यात कोयता गँग आली कशी? महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. महाराष्ट्रात बेरोजगारी वाढलेली आहे. ही लोकशाही आहे, त्यामुळे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे.
मला वाटत नाही अ, अ, असं काही व्हावं, कारण का आम्ही कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात राजकारण करणारे लोक, त्याच्यामुळे असं होऊ नये असा प्रयत्न आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. शेवटी ही लोकशाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच अतिशय जबाबदारीने त्या चौकटीत राहून त्या संविधानाचा मानसन्मान केला पाहिजे. गृहमंत्रालय मंत्रालय हे कंप्लीट फेलियर आहे. ही एक अशी किती घटना मी तुम्हाला सांगू, हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी घटना आहे तुम्ही ज्याचा उल्लेख केला. आणि मला असं वाटतं त्याचा म्हणजे अशा ज्या चुकीच्या घटनात राज्यात कुठलीही राज्यात घटना चुकीची होत असेल तर प्रत्येकाला राजकीय रंग देण्याची गरज नाही. जे जो गलत आहे वो गलत ही आहे, त्याचा निषेध हा झालाच पाहिजे. म्हणजे एका जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या राज्यामध्ये सत्तेत असलेले आमदार जर गोळीबार करणार असतील तर काय म्हणावं त्याला? महिलांवरचे, अहो आपलं कशाला तितकं ते तर उल्हासनगरचं, पुण्यामध्ये कोयता गँग, आपला सत्ता असताना कधी कोयता गँग होती का? कोयता गँग आली कशी? ड्रग्ज, मी तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांचे मनपूर्वक आभार मानते की ड्रग्जबद्दल ज्या पद्धतीने तुम्ही त्याचा विरोध करताय, मी त्याचं स्वागत करते. आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे त्याचा. त्यामुळे हे मग हे गृहमंत्री आणि गृह मंत्रालय करतंय तरी काय? आणि डेटा दाखवते, डेटा सरकारचा आज पण एक वेगळा डेटा आलाय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत. आता गुन्हेगारी महाराष्ट्रात वाढली आहे, बेरोजगारी महाराष्ट्रात वाढली आहे. हे मी म्हणत नाही, सरकारी आणि या राज्याचा डेटा सांगतो. त्यांचा वैयक्तिक असू शकतो, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार.
ओके, चलो, thank you.
वाटते का? कारण खासदारांचं नाही नाही मला प्रश्न विचारायचा होता, तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय राज्य केंद्र सरकारचा जी आर आहे दोन हजार पंधराचा खासदार असलं पाहिजे.
नाही नाही कशा नाही नाही केंद्र सरकार असं होणार नाही. माझा धर्मेंद्र प्रधानांवर खूप विश्वास आहे, ते मला त्यांच्या कार्यक्रमाला नक्की बोलवतील. धर्मेंद्र प्रधान इज खूप प्रोटोकॉल पाळणारे. माहिती नाही ना, मी पत्र वाचलंय ना कुणाची स्टेटमेंट्स आहेत, त्याच्यामुळे मला नक्की कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये कोण काय बोललंय हे मी माहिती घेऊन तुम्हाला सांगू शकते.
अ, अ, राजेंद्र पवारांनी असं देखील म्हटलंय की पवार कुटुंबियात वाद होऊ नये म्हणून रोहित पवारांनी कर्जत जामखेड मतदारसंघ निवडलाय.
खरं आहे. रोहितचा जो मतदारसंघाचा निर्णय झाला तो फॅमिली मीटिंगनी घेतलेला आहे. सगळी फॅमिली एकत्र बसून सगळेच, म्हणजे आदरणीय पवारसाहेब, माननीय दादा, माननीय राजू दादा आणि माझे बाकीचे सगळे भाऊ आणि सगळ्यांनी एकत्र बसून तो रोहितचा निर्णय घेतला. It is a family decision. हे खूप म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होतोय आणि पुण्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अनेक ठिकाणी दुष्काळ झाला पडला. त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि त्याची चर्चा जर असेंब्लीमध्ये होत असेल तर ती झालीच पाहिजे. हे लोक निवडून कशाला जातात तर तिकडे जाऊन चर्चा करण्यासाठी. एक तर माझ्या विरोधात कोण लढणार आहे हे मला माहिती नाही आहे, कारण का ऑफिशियली कॅन्डिडेट अनाऊन्स झालेला नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा ऑफिशियल कॅन्डिडेट निवडून कोणी ते जो कोणी लढेल तो भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा असेल अर्थातच. आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाची वैचारिक लढाई आहे. आणि मी अनेक वेळा हे अनेक नाही प्रत्येक वेळीच जेव्हा जेव्हा प्रेसशी बोलले मन मोकळेपणे मांडले की मी महाराष्ट्रात माझी महाराष्ट्रात कुणाशी वैयक्तिक लढाई नाही, माझी लढाई राजकीय आहे आणि ती त्या विचाराची आहे.